Maharashtra चे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त kalyan पूर्वमध्ये विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. स्थानिक नगरसेवक मनोज राय यांच्या पुढाकाराने एकीकडे रक्तदान शिबिराचे आयोजन तर दुसरीकडे शाळकरी विद्यार्थ्यांसाठी शालेय भेटवस्तू आणि सुविधा देण्यात आल्या. एकवीस जुलै रोजी नगरसेवक मनोज राय यांच्या जनसंपर्क कार्यालयात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात स्थानिक नागरिकांसोबतच युवकांनीही मोठ्या संख्येने सहभाग घेतला. रक्तदान हे जीवनदान मानले जाते. एक थेंब रक्तामुळे एखाद्याचा जीव वाचू शकतो. याच भावनेतून हे शिबिर उत्साहात पार पडले. शिबिरात सहभागी झालेल्या प्रत्येक रक्तदात्याला प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. देवेंद्र फडणवीस यांच्या दूरदृष्टीमुळे Maharashtra त सामाजिक उपक्रमांना चालना मिळत आहे. त्यांचा वाढदिवस साजरा करताना अशा सेवा हेच खरे श्रद्धांजली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्तच kalyan पूर्व येथील जाईबाई शाळेतील विद्यार्थ्यांना खास भेट देण्यात आली. नगरसेवक मनोज राय यांच्या वतीने विद्यार्थ्यांना शालेय बॅग्स वाटण्यात आल्या. तसेच स्वच्छ पाणी मिळावे यासाठी वॉटर प्युरिफायर यंत्रणा शाळेत बसवण्यात आली. त्याचबरोबर नगरसेवक मनोज राय यांनी दरवर्षी विद्यार्थ्यांची शैक्षणिक सहल प्रायोजित करण्याचे आश्वासन देखील यावेळी दिले. विद्यार्थ्यांसाठी ही सुविधा खूपच उपयुक्त आहे. बॅग्स आणि पिण्याचे शुद्ध पाणी यामुळे शिक्षणासाठी पोषक वातावरण निर्माण होईल. आम्ही नगरसेवक महोदयांचे आभार मानतो. समाजोपयोगी कार्य आणि शिक्षणप्रेमी उपक्रमाच्या माध्यमातून लोकप्रतिनिधींनी सामाजिक जबाबदारीचा आदर्श निर्माण केला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यप्रेरणेने अशा उपक्रमांना दिशा मिळते, हे उपक्रमातून दिसून येते.
आमच्या मुलांसाठी त्यांनी त्यांच्यातर्फे दप्तराचं वाटप केलेलं आहे. त्यानंतर इथे मुलांची पाण्याची सोय म्हणून वॉटर प्युरिफायर देखील इथं उपलब्ध करून दिलं आहे. आत्ताच त्यांच्या हस्ते मस्तपैकी उद्घाटन झालं आहे. त्या आणि आमच्या रायसाहेबांनी आत्ताच जशी मुलांच्या समोर घोषणा केली की आम्ही मुलांसाठी दरवर्षी पिकनिक त्यांना जिथे जायचं असेल तिथे, ते जिथे म्हणतील तिथे आम्ही बसपासून नाश्त्याची वगैरे सगळ्याची सोय आम्ही आमच्यातर्फे करू आणि या मुलांची प्रगती कशी होईल आणि Marathi शाळेमध्ये मुलं जास्तीत जास्त कशी वाढतील त्यासाठी जे हवं ते मॅडम आम्हाला सांगा. आम्ही नेहमी नेहमी त्यासाठी तयार राहू आणि कार्यतत्पर राहू.
खरं म्हणजे देवेंद्रजी फडणवीस साहेब हे आम्हा सर्व भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांसाठी एक आदराचं स्थान आहे, एक प्रेरणास्थान, एक स्फूर्तीस्थान आहे. ज्याप्रमाणे देशभरामध्ये नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली विकासाची कामं चालू आहेत, त्याचप्रमाणे Maharashtra मध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली Maharashtra विकासामध्ये अग्रेसर होताना आपल्या सर्वांना दिसतोय. आणि हे सगळं करत असताना जनसामान्यांसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आणून त्यांना त्या माध्यमामधून लाभ मिळवून द्यावा किंवा त्यांना त्यांचा हक्क मिळवून द्यावा यासाठी देवेंद्रजी सातत्याने प्रयत्न करत असतात. मग शेतकरी असो, कामगार असो, विद्यार्थी असो, आमच्या भगिनी असो, कोणीही असो, त्या प्रत्येक घटकाला न्याय देण्यासाठी देवेंद्रजी अत्यंत निर्मळ मनाने काम करत असतात.
विशाल वाघमारे, janshakti, kalyan.